नमस्कार मंडळी, shyammanav यांनी devendrafadnavis यांच्यावर केलेल्या आरोपामुळे एकच हल्लकल्लोळ माजलेला आहे. मुख्य म्हणजे shyammanav यांनी जे आरोप केलेला आहे त्याला anildeshmukh यांनी दुजोरा दिलेला आहे. अनिल देशमुखांना 4 प्रतिज्ञापत्रांवर सही करायला सांगितली होती आणि जर केली नाही तर ईडी तुम्हाला अटक करेल असं सांगितलं होतं आणि हे सगळं फडणवीसांनी केलं असा आरोप श्याम मानवांनी केला. आणि त्यानंतर यावेळेस, मी मुद्दाम म्हणतोय यावेळेस anildeshmukh त्याच्याबद्दल बोलले आणि ते आरोप सगळे खरे आहेत असं त्यांनी म्हटलं. पण मित्रांनो, मुद्दा असा आहे की हेच आरोप shyammanav यांनी 7 महिन्यांपूर्वी केले होते. अगदी डिट्टो तसेच्या तसे आरोप. पहिला आरोप होता तो म्हणजे anildeshmukh यांना प्रतिज्ञापत्रावर, 4 प्रतिज्ञापत्रावर सही करायला सांगितली होती आणि ही प्रतिज्ञापत्र फडणवीस यांचा एक माणूस त्यांच्या शासकीय निवासस्थानी घेऊन गेला होता आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये खंडणीचा मुद्दा, 100 कोटींच्या खंडणीचा मुद्दा, त्यानंतर दिशा सालियनचा मुद्दा, अनिल परबांचा मुद्दा आणि सर्वात शेवटी अजित पवारांचा मुद्दा. म्हणजे आता shyammanav यांनी जे जे आरोप केलेले आहेत तेच आरोप त्यांनी 7 महिन्यांपूर्वी केले होते. मग त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला आठवतंय, 7 महिने हा फार मोठा कालावधी नाहीये. त्यावेळेस श्याम मानवांच्या आरोपांकडे कोणी का बघितलं नाही किंवा त्यांचे आरोप हे डोळेझाक का करण्यात आले? इतकंच नाही मित्रांनो, अनिल देशमुखही त्याबद्दल बोलले नाहीत. आपण समजू की त्यावेळेस ते तुरुंगात होते, पण shyammanav असं म्हणाले तर anildeshmukh सरळ सरळ कोर्टात ते सांगू शकले असते की माझ्यावर असा दबाव होता, shyammanav म्हणतात ते बरोबर आहे. पण त्यावेळेसही anildeshmukh एक चक्कार शब्दही बोलले नाहीत. shyammanav यांचे हे आरोप नवीन नाही आहेत, हा मला तुम्हाला सांगायचा मुद्दा आहे. तो 7 महिन्यापूर्वीही त्यांनी केले होते आणि त्यावेळेस मीडियाने त्यांना तेवढीच प्रसिद्धी दिली होती. अगदी तंतोतंत हेच आरोप होते. फक्त यावेळेस shyammanav म्हणतायत की ही माहिती मला एका मित्राने दिली, म्हणजे मी प्रत्यक्षदर्शी त्याचा पुरावा नाहीये किंवा मी प्रत्यक्ष तिथे होतो असंही नाही, पण सगळेच्या सगळे आरोप श्याम मानवाने जे केलेले आहेत ते असे आरोप आहेत की असं वाटतं की shyammanav तिथे प्रत्यक्ष होते. ज्यावेळेस फडणवीसांचा माणूस, कथित माणूस हे सगळं घेऊन आला अनिल देशमुखांकडे, त्यावेळेस आपण तिथे होतो अशा आविर्भावात shyammanav यांनी हे सगळे आरोप केलेले आहेत. आणि इथेच खरी गंमत आहे मित्रांनो, इथे खरी गंमत आहे. कारण shyammanav हे आता जे आरोप करतायत हे आरोप त्याला अनिल देशमुखांनी दुजोरा दिलेला आहे.
आणि आत्ताच अनिल देशमुखांनी का दुजोरा दिला? मुळात shyammanav 7 महिन्याने पुन्हा जिवंत कसे झाले किंवा पुन्हा जागे कसे झाले हा प्रश्न आहे. 7 महिन्यांपूर्वी shyammanav यांनी हे आरोप करून झालेले, त्यावेळेस गदारोळ झाला नाही, त्यावेळेस anildeshmukh त्याच्याबद्दल काहीही बोलले नाहीत. पण आता मात्र shyammanav बोलले आणि त्यानंतर लगेचच anildeshmukh यांनी त्याला दुजोरा देऊन टाकला. हे सगळं प्लीप्लान आहे का? शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो, शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याही पेक्षा मित्रांनो, या सगळ्याचा मोटिव्ह काय आहे, हेतू काय आहे? अचानक shyammanav उठतात, जुनेच आरोप पुन्हा करतात, anildeshmukh त्याला दुजोरा देतात आणि असं असताना त्या मागचा हेतू हा शोधावाच लागतो. मंडळी, पुणे कोर्टामध्ये अनिल देशमुखांचं एक प्रकरण आहे, एक खटला आहे आणि तो खटला सुरू असताना किंवा तो खटला सुनावणीसाठी आहे, त्या पुणे कोर्टामध्ये सीबीआयने एक कबुलीनामा दिलेला आहे आणि हा कबुलीनामा जळगावचे तत्कालीन एसीपी प्रवीण मुंडे यांचा आहे. आता हा कबुलीनामा काय आहे, तर anildeshmukh ज्यावेळेस गृहमंत्री होते, राज्याचे गृहमंत्री होते, त्यावेळेस मविआ सरकारने गिरीश महाजन यांना तुरुंगात टाकण्याचा कट केला होता, असा आरोप खुद्द devendrafadnavis यांनी केला होता, अगदी विधानसभेत केला होता. तेच हे प्रकरण आहे. त्यावेळेस गिरीश महाजन यांच्या विरोधातली खोटी तक्रार दाखल करून घ्या असा आदेश गृहमंत्री या नात्याने त्यावेळेस anildeshmukh यांनी दिला होता आणि जळगाव पोलिसांवर दबाव आणला होता. हे खुद्द आता एसीपी प्रवीण मुंडे यांनी सांगून टाकलेलं आहे आणि तो कबुलीनामा सीबीआयने पुणे कोर्टात दिलेला आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, हे anildeshmukh प्रकरण, anildeshmukh सध्या जामिनावर बाहेर आहेत. जे shyammanav सांगतायत ना, त्यांना क्लीन चिट मिळाली, तशी कुठलीही क्लीन चिट मिळाली नाहीये. तिथेच खरं म्हणजे shyammanav फसले होते. shyammanav बोलण्याच्या योगात बोलून गेले, क्लीन चिट मिळाली आहे, पण क्लीन चिट नाही. तेव्हाच कळलं shyammanav यांनी कोणाची तरी खंडणी घेतली आहे का. असो, सांगायचा मुद्दा असा आहे की आता ते प्रकरण पुणे कोर्टात आहे आणि त्या विरोधात आता तिथे कारवाई होणार आहे आणि मग anildeshmukh यांचा जामीन रद्द होऊ शकतो का?
आणि म्हणून anildeshmukh किंवा पवारांची इकोसिस्टीम ही त्या दृष्टीने कामाला लागली आहे का? मंडळी, तुम्हाला आमच्या कोकणातली एक गोष्ट सांगतो. आमच्या गावामध्ये एक मेस्त्री होता आणि हा मेस्त्री फार काही कुशल नव्हता, पण गावात एकमेव मेस्त्री असल्यामुळे त्याला सगळेजण कामासाठी बोलवायचे. कामही त्याच्याकडे फार मोठी नसायची, कुठे पाट बनव, कुठे चौरंग बनव. आणि हा मेस्त्री सुतार काम करताना यदा कदाचित एखाद्या पाटाचा पाय तुटला किंवा पाटाचं लाकूड तुटलं तर तो सांगायचा नाही. तो काय करायचा, तो पाट किंवा तो चौरंग हा बाहेर खळ्यात आणून ठेवायचा आणि त्याला विचारलं की बाबा इथे का ठेवलंस, तर तो सांगायचा ते सुकलं पाहिजे, त्या सुकाक वया म्हणून आकडे आणून ठेवलंय असं तो सांगायचा. आणि मग रहदारीच्या जागेवर ते ठेवलं असल्यामुळे चुकून कुठल्या तरी मुलाचा पाय लागायचा किंवा ढोरांचा पाय लागायचा आणि मग तो एकच हल्लकल्लोळ करायचा, बघलास मी एवढा चांगला केलेलं आहे पण या तोडला ना. मंडळी, सांगायचा उद्देश असा आहे की anildeshmukh आणि त्यांची इकोसिस्टीम किंवा शरद पवार आणि त्यांची इकोसिस्टीम, ही इकोसिस्टीम अचानक का जागी झाली, हा तिथे मुद्दा आहे. आणि तो मुद्दा असा आहे की पुणे कोर्टात जो कबुलीनामा सीबीआयने दिलाय ते त्यामागचं कारण तर नाही ना. मंडळी, मी हा आरोप करत नाही, भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनीच आरोप केलाय की ज्या वेळेस निवडणुका जवळ येतात, आता विधानसभेची निवडणूक जवळ आली, त्यावेळेस पवारांची इकोसिस्टीम कार्यरत होते. मग जरांगे असतील, श्याम मानव असतील, ही लोक गोधडीतून बाहेर येतात आणि भाजपवर आरोप करायला लागतात, असं खुद्द चित्रा वाघ म्हणतायत. हीच इकोसिस्टीम घेऊन श्याम मानव पुढे आले आहेत का? मंडळी, 7 महिन्यांपूर्वी श्याम मानव यांनी केलेले आरोप, पुन्हा त्यांनी केलेले आरोप आणि आत्ताच अनिल देशमुखांनी त्याला दिलेला दुजोरा, हे सगळं काय दाखवतं? devendrafadnavis यांच्यावर आरोप झाले, devendrafadnavis जबरदस्त भडकले आणि त्यांनी सरळ सांगून टाकलं की माझ्याकडे देशमुखांच्या क्लिप आहेत, जे त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी आणून दिलेलं आहे. त्यात ते उद्धव ठाकरे यांच्याशी काय बोलतायत, त्यानंतर शरद पवार यांच्याशी काय बोलतायत, हे सगळं आहे.
मी शांत आहे म्हणून गप्प बसलेलो आहे, मी शांत आहे म्हणून गप्प बसलेलो आहे, पण हे सगळं मी उजेडात आणीन, असं जेव्हा फडणवीस म्हणतात तेव्हा त्याबद्दल गांभीर्याने विचार करावा लागतो श्याम मानवजी. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.